नमस्कार मित्रांनो, Mazi शेतीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन मी उदय लाड आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशातील बाजारात अखेर कधी होणार आता हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशातील बाजार आता कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की त्या ठिकाणी लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशातील बाजारात कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही कशी आहे, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सरकारकडे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा शिल्लक साठा हा किती आहे, या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव 6000, म्हणजे देशातील बाजारात हरभऱ्याची दर पातळी 6000 होण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना किती वाट पाहावी लागेल? तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5000 रुपये प्रति क्विंटलपासून सध्याच्या कंडिशनला 5400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याच्या आवकेचा दबाव हा मोठ्या प्रमाणात दिसतोय, पण त्या मानानं सरकारची हरभरा खरेदी हमी भावावरती आणखीन मोठ्या प्रमाणात काही सुरू झाली नाही. पण एवढं मात्र खरं आहे की सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी असल्यामुळे नजीकच्या भविष्यात सरकार मोठ्या प्रमाणात 5650 रुपये प्रति क्विंटल या दरावरती हरभऱ्याची खरेदी इथं करताना दिसणार आहे. जशी जशी सरकारची हमीभावावरती हरभरा खरेदी वाढेल तसा तसा हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होईल, याच्यामुळे हरभऱ्याच्या दरात त्या ठिकाणी तेजी येईल. परंतु खऱ्या अर्थानं हरभऱ्याचा बाजारभाव 6000 होण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणीसुद्धा हवी, जी मागणी आपल्याला जून महिन्यानंतर फेस्टिवल डिमांड म्हणजे त्या ठिकाणी सण उत्सव सुरू होतात तिथून दिसेल. याच्यामुळे आपल्याला जून जुलैच्या दरम्यान देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार होताना दिसू शकतो. तोपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार होण्याची कसल्याही प्रकारची सुतराम शक्यता दिसत नाही.
मग भविष्यात देशातील बाजारामध्ये हरभरा विक्री ही कधी करायची? या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, जर पैशाची गरज खूप मोठ्या प्रमाणात असेल तर सध्या आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्या आणि सरकारला हमीभावावरती हरभरा विक्री करा. पण जर आपण इथून 2-3 महिने थांबू शकत असाल तर 100% थांबा, तुम्हाला कमीत कमी 6000चा भाव मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत खूप खूप आभार.